रामकृष्ण हरी मंडळी, बाजीराव विहीर येथे ज्ञानेश्वर माऊलींचे शेवटचे गोल रिंगण पार पडले. हा नयनरम्य दृश्य टिपण्यासाठी बरेचसे फोटोग्राफर, प्रायव्हेट फोटोग्राफर आणि मीडियावाले आले होते. बरेचसे फोटोग्राफर हे आपल्या ड्रोनद्वारे आकाशातून त्याचा दिसणारा व्ह्यू, नयनरम्य व्ह्यू असा टिपण्याचा प्रयत्न करत होते. ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. परंतु त्याचवेळी खटकणारी गोष्टही मला पाहायला मिळाली, ती म्हणजे काही ड्रोन पायलट हे तिथे आकाशात गर्दी घालणारे किंवा वरून जाणारे पक्षी यांना पाठलाग करून त्यांना इजा पोचेल किंवा त्यांना तिथून हकलण्याचा प्रयत्न करत होते. तरी कृपया करून असे वागू नका. आपण चार दोन रुपयाचा ड्रोन घेतला म्हणजे फार आकाश विकत घेतले असे वागू नका. ड्रोन माझ्याकडे आहे, ड्रोन मीही बनवू शकतो, परंतु थोडंसं जबाबदारीने वागावे.